नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दादा आता पुन्हा
व्यासपीठाकडे आगमन होत आहे, तरी या ठिकाणी आगमन होत आहे. सर्वांनी याच बसून बसून घेण्याची कृपा करावी.
विद्यमान या ठिकाणी सदस्य सचिन कांबळे यांचा देखील विशालदादांना जाहीर पाठिंबा या ठिकाणी देत आहेत. त्यांचं हार्दिक स्वागत या ठिकाणी विशालदादांनी करावे मी म्हणत. सिंदूरचे या ठिकाणी विद्यमान ग्रामपंचायत बीजेपीचे सदस्य यांनी विशालदादांना पाठिंबा जाहीर पाठिंबा दिलेला आहे, त्यांचं देखील हार्दिक स्वागत.
भावी खासदार विशालदादा पाटील ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಸ್ಟೇಜ್ ಮೇಲೆ ಮಾನ್ಯವರು. ಲೋಕಸಭಾ ಇಲೆಕ್ಷನ್ ಅಂತಂದ್ರೆ ಸರ್ವಸಾಮಾನ್ಯ ನಮ್ಮ ಈ ಗಡಿ ಭಾಗದವರಿಗೆ ಒಂದು ಮುಖ್ಯ ಇದು ಆಗಿ.
विद्यमान या ठिकाणी सदस्य सचिन कांबळे यांचा देखील विशालदादांना जाहीर पाठिंबा या ठिकाणी देत आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत या ठिकाणी विशालदादांनी करावे मी म्हणत. सिंदूरचे या ठिकाणी विद्यमान ग्रामपंचायत बीजेपीचे सदस्य यांनी विशालदादांना पाठिंबा जाहीर पाठिंबा दिलेला आहे, त्यांचं देखील हार्दिक स्वागत.
ಭಾವಿ ಖಾಸದಾರ್ ವಿಶಾಲದಾದ ಪಾಟೀಲ್ ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಸ್ಟೇಜ್ ಮೇಲೆ ಮಾನ್ಯವರು. ಲೋಕಸಭಾ ಇಲೆಕ್ಷನ್ ಅಂತಂದ್ರೆ ಸರ್ವಸಾಮಾನ್ಯ ನಮ್ಮ ಈ ಗಡಿ ಭಾಗದವರಿಗೆ ಒಂದು ಮುಖ್ಯ ಇದು ಆಗಿ.
ಮೊದಲಿನ ಬ್ಯಾಲೆಟ್ ಪೇಪರ್ ಮಷಿನ್ ಮೇಲೆ ಅದಾವ. ಅದನ್ನ ನೋಡಬೇಡ್ರಿ ನೀವು ಒಟ್ಟ ಆ ಕಡೆ. ಆ ಮಷಿನ್ ಅದು ಎಡಕಿನ ಮಷಿನ್ ಐತೆ. ಎಡಕಿನ ಮಷಿನ್ ಬಾದ್ ಇರ್ತೈತಿ, ಎಡಗೈನು ಬಾದ್ ಇರ್ತೈತಿ. ಅದಕ್ಕ ಬಲಗೈ ಮಷಿನ್ ಐತಿ ಹಿಂಗ, ಅದ್ರ ಮ್ಯಾಲ ಮಾತ್ರ ಮ್ಯಾಲ ಚಿತ್ರ ಐತಿ. ಬಲಕಿನ ಮಷಿನ್ ಮ್ಯಾಲ ಮ್ಯಾಲಿನ ಚಿತ್ರ ಮ್ಯಾಲ ವಿಶಾಲ್ ದಾದನ್ ಫೋಟೋ ಐತಿ. ವಿಶಾಲ್ ದಾದನ್ ಫೋಟೋ ಕೂನ್ ಸಿಗ್ತೈತಿ, ಪಾಕೆಟ್ ಚಿನ್ನ ಕೂನ್ ಸಿಗ್ತೈತಿ. ಅದ್ರ ಮ್ಯಾಲ ಬಟನ್ ಒತ್ತಿ ನಾಲ್ಕನೇ ತಾರೀಕು ಇವ್ರಿಗೆ ಕೈ ಐತೆ ಅಂತ ಹೇಳಿ ತೋರ್ಸು.
ಅದಕ್ಕೆ ಎಲ್ಲರಿಗೆ ಕೈ ಮುಗಿದು ಹೇಳ್ತಾನು, ಮನಿ ಮನಿ ಹೋರಿ, ಎಲ್ಲಾ ವಾರ್ಡ್ ಓಟ್ ಬ್ಯಾರೆ ಹೆಂಗ್ ಮಾಡ್ರಿ. ಮಲ್ಲೇಶಣ್ಣ, ಒಂದು ಮನಿ ಬಿಡ್ಬೇಡ್ರಿ. ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಮೊದಲು ಎಲ್ಲದಕ್ಕಿಂತ ಚಲೋ ತೋರ್ಸ್ರಿ ಮಷಿನ್. ಯಾರಿಗೆ ಮತದಾನ ಹಿರಿಯರಿಗೆ ಮಾಡ್ಲಾಕ್ ಬರ್ಲಿಕ್ಕೂ ಒಂದು ಹೋಗಿ ಗುದ್ರಿ. ಇದ್ರಾಗ ಲೋಕಸಭಾದಾಗ ಯಾವ ಮಗ ಕೇಳಲ್ಲ. ದಾದಾಗಿರಿ ಮಾಡೋದ ನೀ ಅನ್ಕರ ಅದ್ರಾಗ ಮುಖಂಡದಿ, ಅಂಜು ಮನುಷ್ಯನೂ ಅಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆ ವಿಶಾಲ್ ದಾದಾಗ ಪ್ರಚಂಡ ಮತದಿಂದ ಆರಿಸ್ತಂದ ಇಂಗ್ಲೀಷ ಹಿಂದಿ ಲೋಕಸಭಾದಾಗ ಮಾತಾಡ್ಲಾಕ ಕಳಿಸ್ರಿ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾನು ನಾಲ್ಕು ಶಬ್ದ ಮುಗಿಸ್ತೇನೆ. ಜೈ ಹಿಂದ್.
भाजपच्या विरोधात सातत्यानं लढा द्यायचा काँग्रेसने. भाजपच्या विरोधात लढतो म्हणून आमच्या संस्था अडचणीत आणायच्या, भाजपच्या विरोधात लढतो म्हणून आमच्या घरच्यांवर केसेस टाकून आमच्या घरच्यांना अटक करून तुरुंगात टाकायचा प्रयत्न करायचा. भाजपच्या विरोधात लढतो म्हणून आम्हाला सुद्धा वैयक्तिक त्रास, धमक्या, आमिष द्यायची. हा सगळा लढा उभा करायचा, झगडायचं काँग्रेसने. मात्र एकदा रान तयार झाला, वातावरण भाजपच्या पडण्याचं तयार झालं तर आयता कोणतरी उमेदवार उभा करायचा जो भाजपशीच सेटलमेंट करून बसतो. कुठनं आले पैलवान? पैलवान पहिला भाजपचा तिकिटाचा प्रयत्न करतो. तरुण पोरं मोबाईल बघतात, इंस्टाग्राम फेसबुक बघतात. त्या इंस्टाग्राम फेसबुकवर त्यांचं पहिलं चित्र होतं योगी आदित्यनाथ आदित्यनाथ यांचं. त्यांच्या नावानं ते रोज प्रचार करायचे की उत्तर प्रदेशमध्ये त्यांनी खूप चांगलं काम केलं. एवढं प्रेम योगी आदित्यनाथ होतं तर त्यांनी उत्तर प्रदेशमध्ये जाऊन राजकारण करायला पाहिजे. भाजपने त्यांना तिकीट दिलं नाही, मग गेले वंचित बहुजन आघाडीकडे तिकीट मागितलं. स्वतः जाहीर केलं की मला तिकीट मिळालं, मला तिकीट मिळालं. बाळासाहेब उर्फ प्रकाश आंबेडकर जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत, त्यांना हे लक्षात आलं. त्यांनी म्हणलं नाही बाबा, तुझ्यात काहीतरी खोट दिसतो, तुला मी तिकीट देणार नाही. पुन्हा उडी मारली शिवसेनेत. आठ नऊ दिवस शिवसेनेत प्रवेश केला नाही तोवर त्याला शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी उमेदवारी जाहीर केली. नव्वद वर्ष आमचं घराणं काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहिलेलं आहे. काँग्रेस पक्षासाठी लढते, झगडते, या मतदारसंघासाठी लढतो, झगडतो. मग आमचा पक्ष का लढला नाही हे आमच्या मनात खटकलं. पक्षाचे नेते विश्वजित कदम साहेबांनी खूप परिश्रम घेतले. डॉक्टर विश्वजित कदमांसोबत विक्रम दादा सावंत यांनी सुद्धा प्रत्येक ठिकाणी माझ्याबरोबर हेलपाटे मारले. पण या आघाडी धर्मामुळे आणि शिवसेनेच्या काहीतरी विचित्र मागण्यामुळे आपल्याला हे तिकीट गमवावं लागलं.
आता वेळ आलेली आहे की आपलं अस्तित्व काँग्रेस पक्षाचं या ठिकाणी जीवन ठेवायचं. हा लढा भाजपच्या विरोधी आहे. भाजपबद्दल नाराजी आहे. लोकांना भाजपला पाडायचंय, लोकांना संजय काका पाटलाला पाडायचंय, लोकांना फक्त समर्थ पर्याय पाहिजे होता आणि हा समर्थ पर्याय मिळू नये ह्यासाठी हे संजय काका प्रयत्न करत राहिले. आता बसल्या बसल्या मी मोबाईलवर काही बघत होतो तर त्यात संजय काकाचं एक भाषण आलं. म्हणजे तीस वर्ष तुम्ही सत्तेत होता, दहा वर्षापूर्वी त्याच्या आधी, त्यावेळी तुम्ही काय केलं, आता का मागता, अन्याय कसा झाला? संजय काका गेले पंचवीस वर्ष सत्तेत स्वतः आहे, स्वतः त्यांचे वडील आजोबा नाही, त्याच्या आधी त्यांचे चुलते बारा वर्ष आमदार होते. पंचवीस वर्ष पहिला त्यांना महामंडळ मिळालं. आपल्या गावात सुद्धा मराठा समाज मोठ्या प्रमाणात आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळ म्हणजे मराठा समाजासाठी काय स्थापन केलेली संस्था आहे. लाल दिव्याची गाडी त्याला मिळते, मंत्री कॅबिनेट मंत्री दर्जा आहे. हे पद त्यांना दोन हजार साली मिळालं. दोन हजार आठ साली आमदार झाले विधान परिषदेवर आणि दोन हजार चौदा पासून ते आता खासदार आहे. पंचवीस वर्ष सत्तेत राहून सुद्धा तुम्हाला सामान्यांची कामं करता आली नाही. तुम्ही कुठल्या आधारे मत मागता? ह्या जत तालुक्याला पाणी दोन हजार तेरा चौदा साली बिरनाच्या तलावात आणलेलं, त्यासाठी परिश्रम घेतले वसंतदादांपासून प्रतीक दादापर्यंत. वसंतदादांनी संकल्पना काढली. आता सांगितलं विठ्ठल दाजींच्या संकल्पनेतून, वसंतदादांच्या प्रयत्नातून पंच्याऐंशी शहाऐंशी ला ही योजना मंजूर झाली. तुमचं आमचं दुर्दैव की वसंतदादा लगेच दोन दिवसांनी राजीनामा दिले आणि दोन तीन वर्षांनी त्यांचं निधन झालं. नाहीतर नव्वद तीस वर्षापूर्वी आपल्याला पाणी मिळालं. ही राज्य शासनाची योजना होती. राज्य शासन ह्याला पैसे वर करत नव्हतं म्हणून योजना रखडत राहिली. प्रतीक दादा मंत्री झाले आणि प्रतीक दादाने ही योजना केंद्र शासनाची योजना म्हणून वर केली. एआयबीबीची मान्यता मिळाली आणि हजारो कोटीचा निधी या म्हैसाळ प्रकल्पाला मंजूर केला आणि पाणी बिरनाच्या तलावात जत तालुक्यात दहा बारा वर्षापूर्वी आणलं. दहा वर्ष खासदार काम करतोय. दहा वर्षात तुम्हाला फक्त बिरनाथ तलावापासून तुम्हाला इथं पाणी आणायचंय. दहा वर्षात याला प्रामाणिकपणे पाणी आणता नाही नाही फक्त बारक्या बारक्या पाईपलाईन टाकतोय आणि मतं मागतोय. ह्या पाण्याने ताण भाजत नाही, भागत नाही माणसाची, शेतीची ताण कशी भागणार? हा खंड पडला आपल्या प्रगतीला. दहा वर्ष बिनकामाचा खासदार निवडून देऊ.
आता वेळ आले बदल करायची, पण षडयंत्र रचलं गेलं, मला थांबवायचा प्रयत्न झाला. मी पुढे नाही नाही येऊ म्हणून सगळे लोक एकत्र येऊन माझ्यावर डाव करू लागले. लोक म्हणले विशाल तुझा अन्याय झाला. तुम्हाला सगळ्यांना वाटतं माझा अन्याय झाला, तुम्ही प्रत्येक जण माझ्या पाठीशी एवढं प्रेमाने राहता. वसंत दादा वारून आज पस्तीस वर्ष झाले, पस्तीस वर्षानंतर सुद्धा तुम्ही अजूनही आमच्या घरावर प्रेम राहता. पण मी लढणारा माणूस आहे, मला काहीतरी मिळावं म्हणून मी राजकारण करतो. हा वसंतदादांचा विचार जिवंत राहिला पाहिजे, हा काँग्रेस पक्षाचा विचार जिवंत राहिला पाहिजे, गावागावी पोहोचलो पाहिजे, ह्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे मेहनत घेतो. मला म्हटले विधान परिषद घे, राज्यसभा घे, तुला पाहिजे ते घे, फक्त माघार घे. मी म्हणलो फक्त माझा काँग्रेस पक्ष जिवंत राहू दे, मी माघार घेतो, तिकीट कुणाला पण द्या, पण काँग्रेसच्या चिन्हावर द्या, काँग्रेस संपू देणार नाही. शिवसेना म्हटली कोल्हापूरची जागा दिली, सांगली बदल्यात पाहिजे. कोल्हापुरात म्हटले छत्रपती शाहू महाराजांना आम्ही जागा सोडली, आमचे त्यांचे संबंध चांगले होते, आमचा बघा मोठेपणा किती, तुमचा मोठेपणा कसा? कुणाला तरी आपण काहीतरी देतो, मग आपण म्हणायचं अरे दानशूर मोठा माणूस आहे, हे घे पाचशे रुपये, ह्या खिशात ठेव, त्या खिशातनं हजार रुपये काढून घे. हा कसला मोठेपणा? महाराजांना जागा सोडून येत तुम्ही मोठा नव्हता, महाराजांच्या विरोधात जागा तुम्हाला लढताच येत नव्हती म्हणून ती तुम्ही सोडली. माझा बळी गेला, शाहू महाराज खासदार व्हावे, दिल्लीत जावे, छत्रपतींचे वंशज आज दिल्लीत जावेत, ह्यासाठी विशाल पाटलाचा बळी जात असला तर तो बळी मी दहा वेळा द्यायला तयार आहे, पण पक्षाचा बळी देऊन आम्हाला कुणाला चालणार? आणि माझ्या स्वार्थासाठी लढलो असतो तर राज्यसभा घेतली असती. मी म्हणलो नाही, जनतेशी बेईमानी मी करणार नाही, नसेल नशिबात राहू दे, नाही नको राज्यसभा तुमची, मागच्या दाराने मला जायचं नाही. माझ्या नशिबात असेल खासदार व्हायचं आणि तुमची सेवा करायची जर माझ्या नशिबात असेल तर पुढचं दार तुमच्या ताकदीनं फोडून त्या लोकसभेत मी थेट जाणार, हा मला विश्वास आहे. आणि म्हणून लढाई लढतोय, या भाजपच्या विरोधात लढतोय, सातत्यानं लढतोय. माझी इच्छा आहे की तुमच्या भागासाठी मला काहीतरी करायचं आहे, मला ह्या ठिकाणी पाणी आणायचं, मी तुम्हाला शब्द देतो.
त्या लोकसभेत आवाज गाजला पाहिजे. दिल्लीत काही लागत नाही, दिल्लीत फक्त लोकसभेत जाऊन हिंदी इंग्रजीत जोरदार बोललं पाहिजे, मुद्दा मांडून बोललं पाहिजे. लोकांचे कष्ट, लोकांची परिस्थिती, तुमची तळमळ ही दिल्लीत कळली पाहिजे. असा खासदार दिला दहा वर्षात ज्याला काय दिसलंच नाही, तो काय बोललाच नाही. त्याला खूप तळमळ होती पण तुमची नव्हती, त्याला तळमळ होती त्याच्या प्रॉपर्टीची. त्याला तळमळ होती की अजून प्रॉपर्टी कशी वाढवू, मी एकाचे चार कारखाने करे कसे करू, मी कोट्याधीश कसा होईल. स्वतः डिक्लेअर केलेल्या कागदावर दिसते की त्यांची प्रॉपर्टी गेल्या पाच वर्षांना तिप्पट झालेली आहे, त्याच्या आधी तिप्पट झालेली आहे, सहा पट प्रॉपर्टी झाली खासदारांची. शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करायचं राहिलं, शेतकऱ्याला हाय ते उत्पन्न मिळणार नाही. वाईट काय पाण्याविना शेतकऱ्याचे हाल होतात या खासदाराला माहित नाही. तळमळ पाहिजे शेतकऱ्यांसाठी. आम्ही खूप आमच्या अन्याय झाला अन्याय झाला तुम्ही म्हणता, पण मला वाटत नाही माझ्या अन्याय झाला. कुठे जन्माला आलो असतो, कुठल्याही घरात जन्माला आलो असतो, कुठल्याही तालुक्यात आलो असतो, बिन पाण्याच्या आलो असतो. मी आलो जन्माला वसंतदादा घराणा, वसंतदादांच्या पोटी वसंतदादांचा नातू म्हणून मी जन्माला आलो. आणि काय न्याय देवाने माझ्यावर केला पाहिजे, मला न्याय झालेला. पण वसंतदादा वारल्यानंतर ह्या पक्षाची अधोगती होत असताना आम्ही सगळे एकत्र ताकदीने एकत्र आलो. डॉक्टर विश्वजित कदम, विक्रम सावंत, विशाल पाटील सगळे ताकदीने एकत्र लढतायत. आम्ही सगळे एकत्र आलो. ह्या जिल्ह्यात पुन्हा पक्ष आणायचा, कारण काँग्रेसचा पक्षच या तालुक्याला पाणी मिळवून देऊ शकतो. विक्रमदादांनी एवढं जोरदार काम केलं, पाणी आणण्यासाठी प्रयत्न केले. खासदार बघा किती नाटके करतो. म्हणजे उदाहरण तुम्हाला वाटते तुमच्याकडे पाणी आणलं असेल, पाणी आणलं. परवा विस्तारण योजनेची मंजुरी मिळाली, का मिळाली हो? कुणी दिली? दिल्लीचा शब्द आहे का? एक तर दिल्लीचा त्यात पैसा आहे का? राज्य शासनाने मंजूर केली. पण राज्य शासनाने का मंजूर केली? पूर भागातले सगळे ग्रामपंचायती एकत्र आले, मोर्चा काढला, ठराव केले, पाणी देत नसला तर आम्ही कर्नाटकात जाऊ. कर्नाटकचे मुख्यमंत्री म्हटले आम्ही घेऊ तुम्हाला पाणी पण देऊ. शेवटी लाज वाटली त्या भाजपच्या सरकारला मुंबईत बसून, लाजे खातर शेवटी आपल्याला पाणी द्यायची मंजूर केली. त्यात बी आला आयता वेळ नागोबा म्हणतो मीच केलं, मीच केलं. तिथं फिरतो तुमच्या तालुक्यात भावी आमदार भावी आमदार त्याच्यासोबत फिरतो, तो म्हणतो मीच केलं. आणि तुला जिल्हा बँकेत संचालक केलं, तिथं तुझं कोण ऐकणार आणि दिल्लीत कोण ऐकणार?
जिल्हा बँकेत संचालक म्हणून एक व्यक्ती तुमच्या तालुक्यातला येतो, तुम्ही लोकांनी निवडून दिला विक्रमदादांना पराभूत करून, ठीक आहे. तिथं फक्त राजकारण, कर्ज मंजुरीपेक्षा कर्ज अडवण्यात जास्त म्हण, त्याचा अडवा, त्याला द्यायचं नाही, तो माझ्याकडे आला पाहिजे, माझ्या पाय धरला पाहिजे. आम्ही पण शेतकरी आहे, आम्ही पण जिल्हा बँकेत संचालक आहे, आमच्याकडे शेतकरी येतात. मी शेतकऱ्याची तळमळ बघतो, त्याची पार्टी बघत नाही. शेतकरी आला, त्याची अडचण आहे, त्याला पैसे पाहिजे, त्याला गरज आहे. मी विचारत नाही तुझी पार्टी कुठली. मी शेतकऱ्याची नड समजून घेऊन त्याला कर्ज मंजूर करण्यासाठी त्या जिल्हा बँकेत प्रयत्न करतो. भारतात पहिल्यांदा जिल्हा बँकेने एक रकमी परतफेड योजना आणली जिल्हा बँकेत, तो ती योजना मी स्थापन केली, ह्याचा अभिमान मला आहे. हाय तेवीस संचालक, पण मी बसलो म्हणलो ह्या ठिकाणी कर्ज, ते म्हणजे होत नाही, देशात कुठेही झालेलं नाही. देशात कुठे झालं नाही ते आपण घडवायचं आहे, आणि देशात जर कुठे पाणी दिलं गेलं नसलं तर हे आपण द्यायचं आहे. आपण शेतकऱ्यांसाठी निवडून आलो, आपल्या स्वार्थात निवडून आलो नाही. मला काय गरज नाही, मी आलोय जन्माला वसंतदादांच्या पोटी, मला माझी प्रॉपर्टी वाढवायचं कारण नाही. हा इन मिन मला दोनच पोरी आहेत, शिक्षण दिलं म्हणजे जाताच कुठंतरी, लय काळजी करायचं कारण, लय प्रॉपर्टी कमवायचं गरज नाही. वसंतदादांनी प्रॉपर्टी कमवलेली नाही, वसंतदादांनी इस्टेट कमवलेली नाही, वसंतदादांनी कमवली ती माणसं कमवली, तो वारसा मला जपायचा. मला पण माणसं कमवायची आहेत आणि माणसं कमवण्यासाठी आम्ही राजकारण करतो, पैसे कमवण्यासाठी. तुमच्यासारखं राजकारण आमच्याकडनं, या संजय पाटलासारखं आमच्याकडनं होणार. दहा वर्ष तुम्ही निवडून दिले, आता बदल वाटेल असा खासदार, तुम्हाला अभिमान वाटेल. असा अभिमानाने तुम्ही माझ्याकडे बोट दाखवाल, असा खासदार मी तुमच्या सगळ्यांच्या मेहनतीने आणि सगळ्यांच्या प्रेमाने होणार आहे. पाच वर्षांनी जर तुम्हाला असं वाटलं की हा पोराने काम चांगलं केलं नाही, तर मी तुमचा पोरगा आहे, तुम्ही मला म्हणा विशाल मत मागायला येत नाही, मी पुढच्या वेळी उभा राहत पण नाही. एकदा संधी द्या, एकदा या पोराला संधी द्या, त्या संधीचा सोनं करेल, तुम्हाला सगळ्यांना सोबत घेऊन जाईल. ही या उमराणीकरांना मी मी विनंती करतो. तुम्हाला सगळ्यांना पाणी दिल्याचे गप असणार नाही. तुमच्या सगळ्यांच्या पोरांना नोकरीसाठी ह्या तालुक्यात चांगला मोठा उद्योग आणून तुमच्या पोरांना नोकरी दिल्याशिवाय मी गप बसणार नाही, मी स्वस्थ बसणार नाही. माझी ताकद ही तुम्ही आहात, तुम्ही माझ्या पाठीमागे राहावा, मला सहकार्य करावं असं मी ह्या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे, ही खूप मोठी शक्ती आपल्याकडे आहे. आज वंचित वर्ग, आज संविधान संपवण्याचा प्रयत्न भाजप करतोय. संविधानाने अधिकार फक्त एका समाजाला दिलेला नाही, हे संविधानाचे अधिकार आहेत, ते तुम्हाला मला दिले. मी मनाचं करू शकतो, मी पाहिजे त्या देवाला प्रार्थना करू शकतो, मी पाहिजे ते खाऊ शकतो, मी जाईल तिथं बोलू शकतो, माझ्या मनाचं बोलू शकतो. हा अधिकार सरकारनं पण दिलाय, मला पण दिलाय, तुम्हाला पण दिलाय, प्रत्येकाला दिला. हा त्या संविधानाने दिला. हे संविधान नष्ट करून ह्यांचा डाव चाललाय. हा डाव मोडून काढण्यासाठी विशाल पाटील चांगला उमेदवार आहे असं समजून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू प्रकाश बाळासाहेब आंबेडकर सुद्धा मला पाठिंबा देत आहेत. मागच्या पाठिंबाची झाली, आता आपण एक झालेलो आहे. हेच तुम्ही दिल्लीला सांगा, हेच प्रेम वसंतदादांच्या घरावर तुम्ही आज अखेर ठेवलेलं आहे. ह्या प्रेमाला निश्चित मी उतराई देईन, करीन, हे मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देऊन आपली रजा घेतो. नमस्कार.
हॅलो, लोकसभेच्या विशालदादा.